Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळंब तालुक्यातील एकसष्ट ग्रामपंचायतींसाठी सरपंच पदाच्या सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या कार्यकाळातील सुधारित आरक्षण सोडत तहसील कार्यालय कळंब येथे दिनांक पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी पार पडली. या सोडतीमुळे आगामी ग्रामपंचायत निवडणुकीचे चित्र स्पष्ट झाले असून तालुक्यात राजकीय हालचालींना गती मिळाली आहे. या सोडतीमध्ये खालीलप्रमाणे आरक्षण निश्चित झाले आहे. अनुसूचित जाती एस सी पुरुष राखीव गंगापूर जोडमोहा वटबोरी, महिला राखीव पोटगव्हाण उमरी चापर्डा. अनुसूचित जमाती एस टी महिला राखीव माटेगाव बोरीमहाल वंड वंडली सातेफळ आलोडा कोठा चिंचोली तीरझडा पिंपळगाव रुईकर हिवरा दरणे. इतर मागासवर्ग ओबीसी महिला राखीव झाडकिनी राजूर पहूर आष्टी तरोडा निंभोरा प्रधानबोरी डोंगरखर्डा. पुरुष राखीव पारडी दत्तापूर दोनोडा मलकापूर शरद सावरगाव गणेशवाडी अंतरगाव. सर्वसाधारण वर्ग महिला राखीव नरसापूर मानकापूर शिवनी खुर्द देवनळा मेटीखेडा शेळी कोळेझरी मूळ मुसळ नांजा पातोली. पुरुष सर्वसामान्य नऊ ग्रामपंचायती. या सोडतीत एकूण एकसष्ट ग्रामपंचायतीचा समावेश करण्यात आला. सोडत कार्यक्रम राळेगावचे उपविभागीय अधिकारी सुधीर पाटील, तहसीलदार धीरज थुल, नायब तहसीलदार अनंत बकाले, निवडणूक नायब तहसीलदार अतुल देशपांडे, नायब तहसीलदार अभय देशपांडे व मेथीखेडा मंडळ अधिकारी ज्ञानेश्वर गरकल तसेच कळंबचे अनिल सुरपाम यांच्या उपस्थितीत पार पडला. या कार्यक्रमाला तालुक्यातील सर्व राजकीय पक्षांचे पदाधिकारी, इच्छुक उमेदवार, आजी माजी सरपंच व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या आरक्षणाच्या सोडतीमुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची तयारी सुरू झाली असून राजकीय घडामोडींना गती मिळाली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी वीरेंद्र चव्हाण, कळंब, यवतमाळ.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.